हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
पोलिसांनी उरण हत्याकांडातील आरोपी दाऊद शेखच्या मुसक्या आवळल्यात. लोकेशन बदलणारा दाऊद कर्नाटकमध्ये सापळ्यात अडकलाच. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील उरण येथील वीस वर्षीय यशस्वी शिंदे हत्या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांना अखेर मोठं यश मिळालं आहे. यशस्वीच्या हत्येचा आरोप असलेला दाऊद शेख हा घटनेच्या दिवसापासून फरार होता. त्याचा मोबाईलही बंद होता. महाराष्ट्रात आणि राज्याबाहेरही पोलीस त्याच्या मागावर होते. अखेर दाऊद शेखच्या पोलिसांनी राज्याबाहेर जाऊन मुसक्या आवळल्यात. हत्येच्या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखा करत आहेत. उरण येथील यशस्वी शिंदे या वीस वर्षीय तरुणीची हत्या करण्यात आली. हत्येनंतर मृतदेह निर्जन स्थळी फेकण्यात आला होता. या प्रकरणी यशस्वी शिंदेच्या आईवडिलांनी दाऊद शेख याच्यावर आरोप केलेले आहेत. यशस्वी शिंदेचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी तिचे कॉल रेकॉर्ड तपासले. त्यात ती दाऊद शेख सोबत बोलत होती हे समोर आले. त्यानंतर दाऊद शेखच्या नंबरवर पोलिसांनी कॉल केले, पण त्याचा नंबर बंद होता. महत्वाची बाब म्हणजे यशस्वी शिंदे आणि दाऊद शेख या दोघांचे मोबाईल एकाच वेळी बंद झाल्याचे पोलीस तपासात समोर आले. त्यामुळे पोलीस त्याचा शोध घेत होते. दाऊद शेख हा मूळचा कर्नाटकचा असल्याची माहिती पोलिसांना तपासातून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी एक पथक कर्नाटकात पाठवले होते. कर्नाटकातील गुलबर्गा येथून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. उरणमधील यशस्वी शिंदेची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना नुकतीच उघडकीस आली होती. एकतर्फी प्रेमातून गेल्या अनेक वर्षांपासून तिच्या मागावर असलेल्या नराधमानं यशस्वीला अक्षरशः हालहाल करून ठार मारल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणी पोलिसांनी मोहसिन नावाच्या तरुणाला कर्नाटकातून ताब्यात घेतला आहे. मोहसिनला पुढील चौकशीकरिता महाराष्ट्रात आणलं जाणार आहे. यशस्वी बेपत्ता झाल्याची तक्रार कुटुंबियांनी दिल्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र वेगानं हलवली. त्यावेळी यशस्वीच्या कॉल रेकॉर्ड्सवरून एका नंबरवर तिचं सातत्यानं बोलणं होत असल्याचं समोर आलं होतं. पोलिसांनी तपासाची दिशा त्यानुसार वळवली आणि तो नंबर ज्याच्या नावावर होता त्याचा कसून शोध घेण्यास सुरुवात केली. अखेर पोलिसांच्या हाती यश आलं असून पोलिसांनी तो नंबर ज्या व्यक्तीचा होता त्याला बेड्या ठोकल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट सचिन पवार, ठाम मत मराठी न्यूज, रायगड.
अटक केली, नेमका काय प्रकरण होतं आणि
अ, गुरुवारी दिनांक पंचवीस जुलैला आपल्याकडे मिसिंग दाखल होतं उरण पोलीस स्टेशनला आणि सव्वीसला रात्री आपल्याला जी मिसिंग मुलगी होती मयत, तिचं प्रेत भेटलं आणि आपण अ, शनिवारी सकाळी सत्तावीस तारखेला आपण मर्डरचा गुन्हा दाखल केला. गुरुवारपासूनच आज पाचवा दिवस आहे. डी सी पी क्राईम आणि D C P zone two C P साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक आठ नऊ पथक याच्यामध्ये काम करत होतो.
बरेच इंट्रोगेशनमध्ये नातेवाईकांच्या, मित्रपरिवार, स्थानिक आणि आमच्या टेक्निकल अनालिसिसमध्ये आम्ही दोन तीन सस्पेक्ट शॉर्टलिस्ट केले होते, स्पॉट केले होते. त्याकरता पथक आपलं नवी मुंबई तसेच कर्नाटका या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पाठवण्यात आले होते आणि दोन पथक आपले मागील पाच दिवस त्या ठिकाणी कॅम्प करून होतं आणि इथून आपण जे काही इनपुट्स आपल्याला मिळत होते ते आम्ही त्या पथकांना देत होतो. त्याचा आधार घेऊन आम्ही काल आज सकाळी आज सकाळी आम्ही जो मेन सस्पेक्ट होता आमचा दाऊद शेख म्हणून, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.